नमस्कार, डीएसओ चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या घडीची येवल्यातील अतिक्रमण संदर्भात बातमी. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात पुणे इंदोर महामार्गावर वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासन ऍक्शन मोडवर आले असून वाहतुकीस अडथळा ठरणारी अतिक्रमणे पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जमीनदोस्त केली. या प्रसंगी अतिक्रमणधारकांना तोंडी सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र ऐन वेळेवर अतिक्रमण मोहीम सुरू झाल्याने अनेकांचे दुकानांचे नुकसान देखील झाले. दरम्यान अतिक्रमण निर्मूलन मोहीम ही सुरूच राहणार असल्याची माहिती येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. डीएसओ मराठी मुख्य संपादक दीपक सोनवणे, येवला.
नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस होणारी वाहतूक कोंडी व अपघातांची संख्या पाहता येवला नगर परिषदेने आज अतिक्रमण मोहीम विंचूर चौफुली ते कृषी उत्पन्न बाजार समिती या भागात घेतली. तर ही मोहीम अत्यंत यशस्वी ठरली. फुटपाथवर तसेच रस्त्यावर अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांचे टेम्पररी जे बांधकाम होतं ते आम्ही काढून टाकलं. यापुढे सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण रस्त्यावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण करू नये, अतिक्रमण केलेल्या जागेत व्यवसाय करू नये. असे झाल्यास आप असे केल्यास नगरपालिका त्यावर कारवाई करेल आणि त्यावर होणाऱ्या नुकसानीस नगरपालिका ही जबाबदार राहणार. धन्यवाद. निर्मूलन ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. तर ही आता एक सुरुवात आहे. शहरातील मुख्य रस्ते आणि शहरातील अंतर्गत भागी मागणीनुसार ही अतिक्रमण कारवाई चालू राहणार. धन्यवाद.